नमस्कार.
काय तुमचं नाव काय?
रामदास दिंदा कोकणे, मुक्काम तळेचीवाडी, माजी उपसरपंच आजनवळे.
काय सांगाल, कशा प्रकारे हा प्रचार चालू आहे आणि उमेदवारांची कशा प्रकारे गाव भेट दौरा चालू आहे?
आमचा प्रचार म्हणजे तांबे बारव गणासाठी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सुनीताताई बोराडे आणि तांबे गणाच्या पंचायत समितीचे उमेदवार कमलताई शेळकंदे यांच्यासाठी अतिशय चांगल्या उत्कृष्टपणाने आणि अतिशय नियमामध्ये आणि अतिशय जनतेची आम्हाला प्रतिसाद आहे आणि चांगल्या प्रकारे हा प्रचार चालला आहे.
काय तुमच्या भागातले अनेक वर्ष पाण्याचा प्रश्न राहिला, अनेक वर्ष त्या ठिकाणी अनेक उमेदवार येऊन संधी दिली त्यांना, त्यांनी पाण्याचे प्रश्न सोडवले नाही. आजही तुमच्या महिलांना डोक्यावरचा हंडा खाली आला नाहीये, लांब लांब त्यांना पाणी आणायला जावं लागतं. काय सांगाल आपण?
साहेब, स्वातंत्र्यापासून ज्या समस्या आहेत त्या अजून तसेच आहेत. मग पाण्याच्या असो, रोजगारच्या असो, कुठल्याही समस्या इथून मागच्या झालेल्या जे आहेत आताचे प्रतिस्पर्धी उमेदवार माईताई लांडे यांच्या सासऱ्यांनी कुठल्याही समस्या सोडवलेल्या नाही. ज्या समस्या आहेत त्या हयातच, फक्त संधी साधू, संधी साधली का परत 5 वर्षे मागं फिरून वळून बघायचा नाही. मग आपलाच विकास करायचा, स्वतःचा विकास, जनतेच्या नावावर स्वतःचा पोळी भाजून घ्यायची.
स्वतःचा काय विकास केला त्यांनी?
स्वतःच्या केवाडी गावामध्ये सगळं ते स्वतःचाच विकास आहे, जनतेचा काय विकास झाला? आज जनतेचा विकास असता तर एवढी जनता रस्ते उतारली नसती ना. फक्त लोकांना दिशाभूल करायची, मोठा गाजावाजा करायचा, मग मी बनकर जाणाऱ्या बाहेरी काय धावून जातोय आणि पुढे अक्षंदा धावून जातोय, त्यांची उलट तो नुकसान करतोय.
काय नुकसान करतो?
नुकसान म्हणजे एखाद्या कोण झाला ऍक्सिडेंट, आता मागे झाला ऍक्सिडेंट बघा, तिथं सांगितलं का ड्रायव्हर दारू पिऊन होता, ते इन्शुरन्स जे मिळायचं होतं त्या बायाला काय मिळालं नाही, अतिशय त्यांचं नुकसान झाली. मग याला काही कळत नाही, काही उठून बोलतोय. आणि दुसरा विषय असा की बनकर आता पण गेली 25 वर्ष त्याच्याच घरामध्ये सत्ता आहे आणि बनकर जाण्या पाहिले की आता एक डबा पिसी साडी घ्या आणि जा बनकर. म्हणजे असा कुठपर्यंत करायचं, लोकांची दिशाभूल कुठपर्यंत करायची? गावाला लोकांनी विकास झाला पाहिजे, लोकांचा जनतेचा विकास झाला पाहिजे, लोकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, मग आरोग्याच्या असतील, प्रत्येक गावामध्ये आरोग्याच्या सेवा आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, त्या समस्या आतापर्यंत सुटलेल्या नाहीत. म्हणून ही जनतेने धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई चालू आहे आमच्या प्रचाराची.
म्हणजे 25 वर्ष त्यांनी प्रश्न सोडवले नाही.
नाही.
अनेक वेळा त्यांच्यावरती म्हणतात की ते माशावरती बैल घेऊन जातात, महिलांना घेऊन जातात, सहल नेतात. काय सांगाल याच्याबद्दल?
अहो हे स्वतः स्वार्थापोटी गाजेवाजे काय त्यात मश गेलं आणि काय समाजाचे काय तिथं काय केलं त्यांना. पहिला लोकशाही राज्य, आता प्रत्येकाला स्वातंत्र्य, काही मशीवर गेला कोणी कोणते बैल सोडून होते. पहिली साधी लोक होती, जंगल होते, त्यामुळं बैल सुटून जायचे किंवा असं दावडे बिरडे यायचं आणि सोडून यायचं, त्याला काही असा अर्थ नाही. खालीपिली गाजेवाजे काय केला मशीवर त्यांना येऊन 40,000ला विकायचा बैल आणि 4 लाखाला सांगायचा. हेच झालंय, फोटो आणायचा लावायचा, ह्याच गाजेवाजे. यांना समाजाचा विकास होणार आहे का? यांना आपला आदिवासी भाग सुधार नाही का? हा जातीवाद हो, हा मराठा, हा अमुक तो तमुक, हा कोळी, हा मुसलमान, असा फक्त करून स्वतःची पोळी भाजतोय, काही विकास झालेला नाही. म्हणून ही सगळं माझा विनंती आहे सगळं जनतेने, सगळ्या गावातील ह्या गणाली का लोकांनी सुज्ञ व्हा आणि सुनीताताई बोराडे, कमलताई सडकते यांच्या मागे उभा राहा. आणि त्या बाजूला त्या आमच्या गणामध्ये, पाडळी गणामध्ये काय आपल्या नीलमताई घोलप ह्या उभ्या आहेत, त्यांना विजय करा. आणि नंतर आपण सर्वजण यांना घेऊन ह्या भागाचा विकास कसा झाला पाहिजे याचा आराखडा तयार करणार आहेत आणि प्रत्येक गावाच्या ज्या समस्या असतील ते आपण उत्कृष्टपणे किंवा नियोजनपणे आपण सोडवणार आहेत.
नक्कीच ह्या प्रश्न ते सोडवतील.
नक्कीच याची ग्वाही मी देतो, कारण जे आता जे त्यांच्या मागे जे जे आहे लॉबी आहे ही सुशिक्षित आहे आणि सगळे आम्ही त्या क्षेत्रामधून गेलेलो आहे. काय जिल्हा परिषदला जाते, कुठल्या किंमत आहेत, कुठल्या काय होत आहे, हे नुसतं ताडपत्रिका गिरणी देऊन समस्या दूर होणार नाही. मूलभूत शेतीसाठी शेतीला पाणी पाहिजे, माणसाला पेयाला पाणी पाहिजे, महिलांनी काय डोक्यावर हंड हे उतरले पाहिजेत आणि घरोघर ज्या केंद्रीय शासनाच्या ह्या योजना आहेत त्या योजना व्यवस्थित त्या राबवून घेतल्या पाहिजेत. जी केंद्र क्षेत्राची योजना असली तरी मीच आणली, मुख्यमंत्र्यांनी तिकडून योजना काढल्या नाही ती मीच आणली, असं फक्त डामेला करून अजून त्याच्या फंडातला जिल्हा परिषद फंडातला प्रत्येक गावामध्ये दाखवा का ह्या काम केलेलं आहे त्यांना, असं दाखवा प्रत्येक गावामध्ये.
त्यांनी टाक्या वगैरे वाटल्या असं सांगितलं.
अहो त्या टाक्या केवढ्या टाक्या आता त्याच्यामध्ये कमिशन, त्या टाक्या काय किती टिकतं, त्याच्यामध्ये पाणी पाहिजे ना, पाणी नसेल काय करणार लोक, नुसते आणून रस्त्यावरती मांडून ठेवायच्या, त्याचं काय दगड मारली पोराने गेल्या फुटून, काय उपयोग होणार त्याचा.
काय करा मतदारांना, काय तुम्ही आवाहन करा?
मी मतदाराला आवाहन करेल, मतदार राजाने शुद्ध व्हावा आणि ही घराणेशाही म्हणजे घराणेशाही मी असं म्हणतो साहेब का आपल्या प्रत्येक गावामध्ये शिकलेला माणूस आहे, शिकलेला तरुण वर्ग आहे, म्हणून माझं एवढं रिटायरमेंट असतील काय आता समाजामध्ये आता पहिल्यासारखं काही अडाणी लोक राहिलेले नाही. प्रत्येक गावामध्ये चांगल्यापैकी तरुण सुशिक्षित झाले आणि ह्या तरुणांना संधी दिली पाहिजे. पण त्यांना आता घराण्याशी असं म्हणतो का त्याची व्याध झाली, आरक्षण आला का सून महिलेचा आला का, एकदा आरक्षण आलं तर बहीण, तो आता नातू पंतू हे सगळं तयार केलं. आपण काय करायचं, त्यांच्या ताडपत्री का उतरले राहायचे का देवराम लांडेच्या? बाकीचा समाज नाही का? बाकीचा सर्व गोरगरीब समाजाला संधी दिली पाहिजे. आपण या सुनीताताई आणि कमल शेळकंदे त्याला संधी द्या. दुसऱ्या वेळेस नक्कीच आपण दुसऱ्या युवकांना, तरुण युवकांना संधी देऊ आणि असाच विकास पुढे करीत राहू. आपण नियोजन आहे, याचा कायद्याचा भान राहिलेला नाही. एक माणूस जिल्हा परिषद अध्यक्ष होतो, लढाई आहे मित्रांनो स्त्री आरक्षण म्हणली आणि स्त्री आरक्षण म्हणून लढाई असताना महिला महिला आहेत, तिथं महिला उभ्या आहेत, ही लढाई आहे महिलांची. हा स्वतः उठतो आणि दंड ठोकतो महिलांवर, याला मर्द म्हणतात का महिलांवर? मग महिलांना दंड ठोकायचं तर याला तर साडी नेसून यायची. तुम्ही पाहिलं असेल फॉर्म भरताना, महिला ही लढाई आहे महिलाची, आरक्षण आहे आणि आरक्षण चालू असताना तू फॉर्म भरा येताना नोटांचे बदल उधळणे, काय महिलांना दंड ठोकणे, असं कुठे आहे का? आणि महिलांना दंड ठोकायचे ना, मी पुन्हा सांगतो, तो साडी नेसून येत होते, नंतर दंड ठोकतायचे होते. असं कृत्य करायला सोपते का जिल्ह्याचा अध्यक्ष आहे माणसाला? म्हणून हे मी सर्व मतदारांना आवाहन करतो, ह्या भूलथापांना, ह्या स्वार्थी माणसाला याच्या बळी पडू नका. येऊन गाजावाजा करील, रडल, काय काय सांगल. याला आता 25 वर्ष असंच गेलं आपलं निघून जीवनामधलं. माणसाच्या जीवनामधला एक एक क्षण महत्वाचा असतोय. तर सर्व समाजाला, सर्व मतदार आणि ह्या उच्छिल ग्रामस्थांना माझी विनंती आहे, यावेळी सुनीताताई आणि कमलताई शेळकंदे यांना भरघोस मताने विजय करा आणि तुमची असलेल्या समस्या नक्कीच त्या सोडवतील आणि आम्ही सुद्धा त्याला प्रयत्न करू, एवढं मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.